Hello friends, good morning, happy weekend. माझे तुम्ही 2-3 दिवसापासून खूप सारे सब्जेक्टवर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत आहात, राईट ना? ते व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल मी अशी आशा करते. फ्रेंड्स, आजचा पण एक आहे की तुमच्या एक लक्षात आलं असेल की मी जे पॉईंट सांगते आहे ते सेल्फ डेव्हलपमेंट आणि मनी मॅनेजमेंट या दोन गोष्टींवर आधारित सांगते आहे, बरोबर ना? तर त्यालाच आज त्याच सब्जेक्टला पकडून मी आजचा माझा सेल्फ इथिक्स यावर मी तुम्हाला एक पॉईंट तुमच्यासोबत डिस्कस करते आहे. ते टोटल 6 पॉईंट असतील आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण तुम्हाला जर हे 6 इथिक्स जर उमगले ना तर तुमचा लाईफ सफल आहे, सक्सेस आहे. तर फ्रेंड्स, आता मी तुमचा जास्त वेळ न घेता नेहमीप्रमाणे एक छोटीशी रिक्वेस्ट करते आहे की माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चला तर फ्रेंड्स, जास्त वेळ न घेता मी माझा टॉपिक सुरू करते आहे. फ्रेंड्स, आपल्या लाईफमध्ये आपण कधी विचार केला का की कोणते असे इथिक्स असू शकतात, असे कोणत्या नैतिक मूल्य आपल्या लाईफमध्ये रोल करू शकतात की ते खूप इम्पॉर्टंट आहेत आणि ते जर असले तरच आपण आहोत असं वाटायला लागतं. तर सगळ्यात पहिला तर मी म्हणेल सेल्फ बिलीव्ह. सेल्फ बिलीव्ह म्हणजे तुम्ही जेव्हा स्वतःवर विश्वास करतात तेव्हा जग तुमच्यावर विश्वास करतं. त्यामुळे तुम्ही एखादी प्रे करता आहे, तुमचे जे देव आहेत, जे गुरुदेव आहेत, त्यांच्यावर जेव्हा तुम्ही खूप विश्वास ठेवतात आणि त्या विश्वासाने प्रे करतात तेव्हा ती सफल होते, असं तुम्ही कधी लक्षात घेतलं असेल. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून पुढचे जे कामं करतात तेव्हा तुमचे ते सक्सेस होतात. म्हणून आपल्या स्वतःवरचा जो सेल्फ बिलीव्ह आहे, स्वतःचा जो विश्वास आहे तो कधीही ढासळू देऊ नका. दुसरा पॉईंट येतो थिंक. थिंक म्हणजे काय, तर तुम्ही योग्य विचारे, एकदम योग्य विचार करता आहे, त्याला पॉझिटिव्हिटी देत आहे, तिथे कधीही निगेटिव्हिटी येऊ देऊ नका. आणि कधी पण तुम्ही जे लिहिता आहे किंवा जे कोणाशी समोरच्याशी जे बोलता आहे ते एकदम परफेक्टली विचार करून तुम्ही बोला. आपला झाला हा दुसरा पॉईंट. तिसरा पॉईंट आहे तो म्हणजे लिस्नर. गुड लिस्नर बनायचं आहे. जेव्हा तुम्ही समोरच्या व्यक्तीसाठी गुड लिस्नर बनाल तेव्हा तुम्ही लाईफमध्ये खूप सक्सेस होणार. हा माझा आत्तापर्यंतचा एक स्वतः अपनावलेला एक इथिक्स आहे, तो म्हणजे मी गुड लिस्नर आहे. पहिले स्वतः सगळ्या समोरच्याला ऐकून घेते आणि मग मला काय वाटतं त्याच्यावर मी डिस्कशन करते. त्यामुळे स्वतःच स्वतःचं सगळ्या पहिले डिस्कशन करून टाकलं तर मग कोणीही आपल्याला ग्रँटेड घेत नाही. म्हणून पहिले गुड लिस्नर बनायला शिका. आपला चौथा पॉईंट येतो तो म्हणजे ट्राय. कधीही कोणतीही गोष्ट हरली असं समजू नका. शेवटपर्यंत जोपर्यंत ती तुमच्या हातात ती गोष्ट लागत नाही तोपर्यंत ट्राय करत राहा, ट्राय करत राहा, कोशिश करत राहा, कधीही हार मानू नका. फिफ्थ पॉईंट येतो तो म्हणजे अर्न. अर्न करणे. जेव्हा तुम्ही स्पेंड करतात, स्पेंड करायच्या आधी तुम्ही अर्न करायला शिका. आपल्याकडे आपण काय करतो, आपल्याकडे येणारा इन्कम सोर्स छोटूसा असतो आणि आउटगोईंग सोर्स खूप मोठा असतो. त्याच्यामध्ये पहिले तर तुम्ही इन्कम सोर्स किती आहे, अर्न किती करता आहे आणि मग त्याच्यानुसार तुम्ही स्पेंड किती करणार आहात याचा सगळा लेखाजोखा रेडी करा. आणि माझा सिक्स्थ पॉईंट येतो तो म्हणजे लिव्ह. लिव्ह म्हणजे मरायच्या आधी मनसोक्त मनाला पटेल असं जगून घ्या. अगदी एन्जॉय करत करत कधीही टेन्शन घेऊ नका. कोणत्याही लाईफमध्ये कोणत्याही गोष्टींचा टेन्शन आपल्याला कधीही जगू देत नाही. अगदी मेलेल्यासारख्या आपण एक मृतदेहासारखा असतो. म्हणून पहिले तुमच्या लाईफमध्ये तुम्ही जे शाळा, कॉलेज किंवा तुमच्या त्या मिडल जेव्हा जॉब लागायच्या त्या किंवा बिझनेसला लागायच्या आधी जे काही तुमची लाईफ होती ती पुन्हा एकदा कशा ना कशाच्या रूपात जगायला शिका आणि तिच्यात तुम्ही हॅपी राहिले तर तुम्ही नक्कीच जीवन जगायला सुरुवात करणार. तर फ्रेंड्स, माझे हे तुम्हाला 6 इथिक्स लाईफचे कसे वाटले हे तुम्ही नक्कीच मला सांगा. Thank you.